बँकिंग ग्राहकांच्या पसंतीला उतरलेल्या अभ्युदय बँकेच्या अंबड शाखेचा 15वा वर्धापन दिन विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आलाय. यावेळी बँकेचे जनरल मॅनेजर तुषार सालस्तेकर, बँकेचे डेप्युटी जनरल मॅनेजर विजय इलावे, बँकेचे असिस्टंट जनरल मॅनेजर शरद कोंढाळकर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्याचबरोबर अंबड शाखेचे व्यवस्थापक अरविंद चव्हाण, सहाय्यक व्यवस्थापक प्रकाशजी धामणे तसेच सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनीही या कार्यक्रमाला हजेरी लावून कार्यक्रमाचा आनंद घेतला. आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
शाखेला आज 15 वर्ष पूर्ण झाले. आपला परिवार हा पूर्ण शेअर होल्डर्स, अकाउंट होल्डर्स यांच्यावर पूर्ण यांच्या सहकार्यामुळे आहे चालू. तर आपण कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करू. सर्वांनी मिळून दीप प्रज्वलन करायला हरकत नाही. आहे कासा 18 ते आपलं कम्प्लिटेड आहे टार्गेट ॲडव्हान्सेस आणि का हा, फोटो घेऊ. आपल्या शाखेला 15 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आज कल्पवृक्ष बनलंय. मध्ये विभागलेल्या आपल्या शाखा आहेत, पूर्ण 107 शाखा आहेत आहे आणि भारताची आर्थिक राजधानी मुंबई असल्यामुळे तिथून.
बँकेच्या व्यवस्थापकीय मॅनेजमेंटकडून आलेल्या सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार झाला. यावेळी बँकेचे ग्राहक संजय भावसार, बीएमए ग्रुपचे सर्वेसर्वा मोहन आढांगळे, संजू गांगुर्डे, सचिन कमानकर, साई समर्थ नागरी पतसंस्थेचे व्यवस्थापक देवरेसर, विष्णूजी गवळी, रत्नपारखी काका यांनी यावेळी बँकेच्या कामकाजाचं कौतुक करत आलेल्या सर्वांना मार्गदर्शन केलं.
पण दिन आपण साजरे करण्यासाठी जमलो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्युदय बँकेने 15 वर्षामध्ये जे काही प्रगती करून दाखवली ती खरोखरच एक बॅकबोन तयार झालेलं आहे की NPA कसा मेंटेन करायचा. इथे जर भारतातल्या कोणत्या बँकेला जर आयडिया पाहिजे असेल तर त्यांनी आमच्या GMC contact करावा की बाबा आम्हाला NPAतून बाहेर काढायचे तर आम्हाला काय गाईडलाईन आहे का नाही तुमच्याकडे, आणि ते 100% ती की त्यांच्या हातात देऊ शकतात. हा एक कॉन्फिडन्स तयार झालेला आहे. दुसरी गोष्ट, एकदा अमेरिकेत लिंकन साहेब बोलले होते, democracy for people, of the people, by the people. आपण तर लिंकन साहेबाला बाहेर करून, अमेरिकेला बाहेर करून आपण ती बँकेने जर वापरली for the people, of the people, by the people, to the people, असं फॉर्म्युला आपण सुद्धा वापरू शकतो.
आणि त्याच्यामुळे काही गोष्टी साहेबांनी, ब्रँच मॅनेजर साहेबांनी खरोखर काम करून दाखवलेलं आहे बाय हार्ट.
बँक लिमिटेड यांच्या जो अंबड शाखेचा जो आज 15वा वर्धापन दिन आहे, तर त्या प्रसंगी उपस्थित असणारे आपले बँकेचे GM, DGM, आपले AGM आणि आपले इथले ब्रांच मॅनेजर आणि तसेच अभ्युदय कोऑपरेटिव्ह बँक अंबड शाखेतील सर्व स्टाफ आणि बाकी आपले जे या ठिकाणी ज्यांच्यामुळे ही बँक आहे ते सर्व खातेदार किंवा बाकी सर्व आजच्या दिवशी उपस्थित असले, तर प्रथमतः मी माझ्यातर्फे आपलं सर्वांचं स्वागत करतो.
15व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि बँकेकडून व कर्मचारी वृंदाकडून जे पण काही सहकार्य होतं त्याच्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद. Thank you.
सगळा ग्राहक वर्ग की आज 15 वर्ष जी बँकेला या शाखेला जी कंप्लीट झाली, त्याचं सगळं श्रेय तुम्हाला आहे. तर तुमच्या सगळ्यांसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवू. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. तर ह्या गोष्टीची आम्हाला कल्पना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बँक आता भरारी घेत आहे. बँकेची प्रगतीच्या दिशेने वाटचाल चालू आहे. बँकेचा जो कासा डिपॉझिट रेशो आहे तो 44% आहे, जो हायेस्ट आहे बँकिंग इंडस्ट्रीमध्ये आणि तो
AGM Vijay sir, AGM Sharad Kondhalkar साहेब, तसंच आपले या ब्रँचचे मॅनेजर चव्हाण साहेब, तसेच आपले इतर मॅनेजरही आलेले आहेत इथे इतर शाखेमधले सराफ साहेब आहेत, योगेश आहेत आणि योगेश पुराणिक आहेत. तर सर्व आणि माझे मुख्य म्हणजे सर्व ग्राहक, सभासद आणि हितचिंतक या सर्वांचं मी आधी स्वागत करतो. या अभ्युदय बँकेच्या आपल्या अंबड ब्रँच शाखेला आता या शाखेला 15 वर्ष पूर्ण झाली, म्हणजे ही आता तारुण्यात आता ब्रँच आहे. तर अशीच पुढे प्रगती होत राहो, अशी 50 वर्ष 100 वर्ष अशी आयुष्य मिळो. नंतर आपल्या बँकेचंही आज सिनियर सिटीजन बँक झालेली आहे, 61 वर्ष पूर्ण झालेली आहे. आज बँकेचं डिपॉझिट म्हणाल तर 9,200 कोटीच्या आसपास आहे. ॲडव्हान्सेस पण 4,500 कोटीच्या आसपास आहे, म्हणजे जवळजवळ 13,700 कोटीची आमची बिझनेस मिक्स आहे. आज भारतामधली पहिल्या 10 नंबरमध्ये आमची अग्रगण्य कोऑपरेटिव्ह बँक आहे, मल्टी स्टेट शेड्यूल्ड कोऑपरेटिव्ह.
खास GM साहेब सालस्तेकर साहेब आलेले आहे, DGM साहेब विजय साहेब आलेले आहे आणि शरद कोणाकर साहेब AGM साहेब आलेले आहे. तसेच आमचे सगळं सभासद, ग्राहक सगळे मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिले. सगळ्यांचे मी धन्यवाद देतोय, आभार मानतोय. तुम्ही सगळे इथं आलात, आमच्या ब्रँचच्या 15 अॅनिव्हर्सरी दिवशी तुम्ही आले, त्यांचे स्वागत करतोय.
त्याचबरोबर बँकेचे सहयोगी पार्टनर SBI life इन्शुरन्सच्या प्रतिनिधी प्राजक्ता क्षीरसागर, HDFC life इन्शुरन्सच्या प्रतिनिधी हर्षदा ठाकूर यांनी देखील या कार्यक्रमाला हजेरी लावली. शाखेचे व्यवस्थापक अरविंद चव्हाण, सहाय्यक व्यवस्थापक प्रकाश धामणे तसंच शाखेतील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत केलं.
अभ्युदय बँकेच्या अंबड शाखेच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्ताने रक्तदान शिबिर तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिराचंही आयोजन करण्यात आलं. आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते केक कापून या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ईश्वर हडोळीकर यांनी केलं. आलेल्या सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार शाखेचे व्यवस्थापक अरविंद चव्हाण सर यांनी मानले. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.